सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 17वा भाग दुसरा. ज्या योगाने सात्विक संबंधांचे वृत्तीचे पोषण होईल तशी संगती धरावी आणि ज्या योगाने सत्वाचा उत्कर्ष होईल असाच आहार घ्यावा. वास्तविक पहा, स्वभाव वाढण्याचे बनण्याचे कामी आहाराशिवाय दुसरे जोरदार कारण नाही. अर्जुना, प्रत्यक्ष पहा की एखादा शुद्धीवर असलेला पुरुष दारू पितो तेव्हा त्याच क्षणी तो उन्मत्त होऊन राहतो, अथवा जो आपल्या मनाला येईल त्याप्रमाणे अन्नाचे सेवन करतो तो त्या अन्न पाण्याला वातकारक कफकारक स्वभावाने व्यापला जातो. अथवा एखाद्याला ताप आल्यावर दूध वगैरे त्याला शांत करील काय? अथवा ज्याप्रमाणे अमृत सेवन केले असता ते मरणाला टाळते असा विष हे सेवन केले असता आपल्यासारखे करते म्हणजे मारते, त्याचप्रमाणे जसा आहार घ्यावा तसा देहातील रक्त मांसादी धातूंचा आकार बनतो आणि त्या रक्तादी धातूंप्रमाणे अंतःकरणाचा स्वभाव जास्त जास्त पुष्ट होतो. ज्याप्रमाणे भांड्याच्या तापण्याने आतले पाणीही तापते त्याप्रमाणे आहाराच्या योगाने धातूच्या वश असल्यामुळे चित्तवृत्ती व्यापली जाते. म्हणून सात्विक रस सेवन करावेत तेव्हा सत्वाची सत्वगुणाची वृद्धी होते व इतर रसांनी रजोगुणाची व तमोगुणाची वृद्धी होते. तर सात्विक आहार कोणता, राजस व तामस आहाराचे स्वरूप काय ते आता सांगतो, तू चांगले लक्षपूर्वक ऐक. प्राणीमात्रांना प्रिय असणारा आहार सुद्धा तीन प्रकारचा असतो. यज्ञ, तप तसेच दान ही देखील तीन प्रकारची असतात, त्यांचा हा भेद ऐक. आणि आहाराचे एकदम तीन प्रकार कशाने झाले तेही अर्जुना आताच दाखव. तरी जेवणाराच्या रुचीप्रमाणे अन्न तयार केले जाते आणि या जगात जेवणारा तीन गुणांचा गुलाम झालेला असतो, कारण की कर्ता भोगता जो जीव तो तीन गुणांमुळे स्वभावतः तीन प्रकारचा होऊन तीन प्रकारची कर्मे करतो. म्हणून आहार तीन प्रकारचा आहे व यज्ञही तीन प्रकारचे आहेत आणि दान तपादी व्यापारही तीन प्रकारचे आहेत. परंतु प्रथम आहाराचे लक्षण सांगतो, म्हणून जे म्हटले त्याची चांगली स्पष्टता करतो, ऐक. आयुष्य, सत्व, बल, आरोग्य, सुख व प्रीती यांची वृद्धी करणारे अंगानेच सुरस, स्निग्ध, शरीरामध्ये बहुत काळ राहणारे, मनास आनंददायक असे आहार सत्ववृत्तीच्या लोकांना प्रिय असतात. तर जेव्हा प्रारब्ध योगाने भोगता म्हणजे जेवणारा जीव सत्वगुणाच्या उत्कर्षात पडतो तेव्हा मधुर पदार्थाच्या ठिकाणी त्याची आवड वाढते. जे पदार्थ स्वभावताच गोड असतात, जे पदार्थ स्वभावताच स्निग्ध असतात व जे पदार्थ चांगले परिपक्व असतात, आकाराने मोठे व बेढब असत नाहीत आणि स्पर्शाला अति मऊ किंवा आणि जिभेला आवडणारे आणि जे चवदार असतात, रसाने अतिशय भरलेले, शिवाय त्याची साल पोकळ असलेले, ओलेपणाने संपन्न आणि खरोखर अग्नीच्या उष्णतेपासून सुटलेले. ज्याप्रमाणे गुरुने केलेल्या उपदेशाचे शब्द महाकाव्य दिसण्यात थोडकेच असतात, परंतु तेच आपला पराक्रम मात्र मोठा करून दाखवतात, त्याप्रमाणे जो आहार दिसावयास अगदी थोडा असतो परंतु सेवनाने कल्पनेबाहेर पूर्ण तृप्ती देतो आणि जे पदार्थ जसे तोंडाला गोड लागतात तसेच आता परिणामी हितकर असतात त्या अन्नाच्या ठिकाणी सत्वगुणी लोकांचे प्रेम वाढते. याप्रमाणे सात्विक आहार असे गुण असलेल्या लक्षणांचा असतो आणि हे नित्य नवे आयुष्याचे रक्षण आहे असे समज. जेव्हा हा सात्विक आहाररूपी मेघ देहात वर्षाव करतो तेव्हा आयुष्यरूपी नदी दिवसेंदिवस वाढत जाते. बुद्धिमंता अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाची वाढ करण्याला सूर्य हा कारण आहे आणि शरीराला अथवा मनाला सामर्थ्य पुरवणारा असा हा आहार जर असेल तर रोगांना अस्तित्व कोठले? हा सात्विक आहार जेव्हा सेवन करण्यात येईल तेव्हा आरोग्य भोगण्याला शरीराचे भाग्यच उदयाला आले असे आम्ही समजतो. आणि या सात्विक आहाराने सुखाच्या देवघेवीचा व्यवहार चांगला भरभराटीला येवो हे राहू दे, एवढेच काय, पण त्याचे आनंदाशी सख्य वाढते. वर सांगितल्याप्रमाणे सात्विक आहार चांगला परिणाम झाला मानवला असता हा आत मनास व बाहेर शरीरास मोठा उपयोग करतो. आता रजोगुणी मनुष्याला ज्या रसांची प्रीती आहे त्याचीही अर्जुना प्रसंगानुसार स्पष्टता करतो. कडू, आंबट, खारट, अतिउष्ण, तीक्ष्ण, रुक्ष, दाह करणारे असे आहार रजोवृत्तीच्या लोकांना इष्ट असतात. हे दुःख, शोक व रोग प्राप्त करून देणारे आहेत. तर प्राणहरण करण्याविषयी मात्र काय तो कमीपणा नाहीपेक्षा काळकूट विषाप्रमाणे जे कडू असते अथवा आंबटपणामध्ये जे चुन्यापेक्षा जिभेला जास्त चटका देणारे असते. कणकेचा गोळा करण्यास जितके पाणी लागते तितकेच त्यात मीठ घालतो व इतर पदार्थांचेही मिठाशी तितक्या प्रमाणात मिश्रण करतो. म्हणजे कणकेत जितके मीठ तितकेच इतर रसातही घालतो. असे अतिशय खारट त्या रजोगुण्याला आवडते व पदार्थ इतके ऊन खातो की त्या कडत पदार्थाच्या रूपाने तो अग्नीच तोंडाने गिळत आहे असे वाटते. कडत पदार्थाच्या वाफेच्या टोकावर लावली असता वात देखील पेटेल असे कडत पदार्थ तो रजोगुणी मनुष्य मागतो. भयंकर वावटळीस मागे टाकील असे किंवा पहारीचा घाव लागला असता जसे रुपते तसे घावा वाचून रुपणारे झणझणीत असे तिखट तो खातो. जे तोंडी लावणे आत व बाहेर राखेपेक्षा कोरडे असते ते त्याला फार आवडते. जो पदार्थ खात असता एकमेकांवर दात आदळतील तो पदार्थ तोंडात घेताना त्यात संतोष होऊ लागतो. पदार्थ मूळचेच झणझणीत असून शिवाय मोहरी लावून त्याचे अनेक प्रकार केले जातात. ते असे की जे सेवन केले असता नाकातोंडातून वाफा चालतात. हे राहू दे अर्जुना, अग्नीला गप्प बैस असे म्हणेल तसे तिखट रायते रजोगुण्याला प्राणापेक्षा जास्त आवडते. याप्रमाणे तोंडाला पुरेसे न होऊन तो जिभेने वेढा केलेला रजोगुणी पुरुष अन्नाच्या निमित्ताने पोटात प्रज्वलित अग्नीच भरतो.
त्या सरसाच त्याच्या अंगाचा दाह होऊ लागतो. मग भुईवर अथवा अंथरुणावर त्यास चैन पडत नाही. रजोगुणाने खाल्लेले ते पदार्थ हे जेवण नव्हे, तर शरीरात रोगरूपी निवांत निजलेले साप जागे करण्याकरता उत्तेजक पदार्थच पोटात घालणे होय. त्याप्रमाणे एकमेकांच्या स्पर्धेने एकदम रोग उठतात, उत्पन्न होतात. अशा रीतीने रजोगुणी आहाराचे केवळ दुःखरूप फळ प्राप्त होते. अर्जुना, याप्रमाणे राजस आहाराचे वर्णन केले व त्या आहाराच्या परिणामाचा विचार सांगितला. आता त्या तमोगुणी पुरुषाला जसा आहार आवडतो तेही सांगतो. कदाचित तुमच्या मनाला त्याची किळस येईल, पण किळस घेऊ नका. तर कुजलेले अथवा उष्टे खात असताना त्यामुळे आपले अनहित होईल असे तो मानित नाही. जशी म्हैस कुजलेले उष्टे न म्हणता आंबवून खाते तसे तो खातो. ज्याला तयार होऊन प्रहराहून अधिक वेळ झाला आहे अथवा जे अर्धवट शिजवलेले आहे, ज्यामधील रस गेला आहे, दुर्गंधयुक्त आदल्या दिवसाचे उष्टे आणि सदोष असे भोजन तमोवृत्तीच्या लोकांना प्रिय असते. त्याप्रमाणे सकाळी शिजवलेले अन्न दोन प्रहरी अथवा तो दिवस गेल्यावर दुसरे दिवशी तमोगुणी पुरुष खातो अथवा अर्धवट शिजलेले किंवा फारच करपून गेलेले आणि ज्यात गोडी आलेली नाही असेही पदार्थ तमोगुणी खातो. जे अन्न शिजवून तयार झालेले असते व ज्या अन्नात गोडी चांगली आलेली आहे ते अन्न आहे असा तमोगुणी पुरुषाचा अनुभव नाही. म्हणजे अशा अन्नाला तो अन्न समजत नाही. असे असूनही जर कदाचित चांगल्या पक्वान्नाचा त्याला योग झाला तर त्या अन्नास घाण सुटेपर्यंत वाघाप्रमाणे थांबून राहतो. म्हणजे त्या अन्नास घाण सुटेपर्यंत खात नाही. जे अन्न तयार होऊन पुष्कळ दिवस झाले आहेत, ज्याचा रुचकरपणा निघून गेला आहे, जे वाळलेले अथवा सडलेले आहे अथवा जे अन्न फदफदले असून त्यात किडेही पडलेले असोत व तसे घाण सुटलेले अन्न तेही मुलाच्या हाताने चिवडून जशी काही राड करतो अथवा बायकोबरोबर बसून गोतांबील करतो, म्हणजे तिच्याबरोबर परिवारासह एका ताटात जेवतो, अशा घाणेरडेपणाने जेव्हा तो खातो तेव्हा त्याला सुखाचे असे भोजन होते. परंतु तो पापी एवढ्यानेही समाधान पावत नाही. मग चमत्कार पहा, ज्या दोषयुक्त वाईट पदार्थांना निषेधाचा शिंतोडा असतो, ज्या दोषयुक्त वाईट पदार्थाचा शास्त्रांनी सेवन करण्यास योग्य नाहीत असा निषेध केलेला असतो, त्या पिण्यास अयोग्य अशा पदार्थाच्या पिण्याच्या ठिकाणी व खाण्यास योग्य नाहीत अशा पदार्थाच्या खाण्यात त्या तामसी पुरुषाकडून उत्कट हाव वाढवली जाते. हे वीर अर्जुना, तमोगुणी जेवणाराला अशी आवड असते. त्याचे फळ दुसऱ्या क्षणी मिळत नाही, तर त्याच क्षणात ताबडतोब मिळते. कारण की त्याचे तोंड जेव्हा या अपवित्र अन्नाला शिवते तेव्हाच तो पापाला पात्र झाला. याशिवाय आणखी तो जे जेवतो ती जेवण्याची रीत म्हणू नये, तर ते जेवण ही पोट भरणारी यातना म्हणजे दुःख समजावी. शिरच्छेदाने काय होते अथवा अग्नीत प्रवेश केला असता कसे असते या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव हा अनुभव का घ्यावा लागतो? विचार कर.
परंतु तमोगुणी पुरुष तसले परिणाम सहन करतो. म्हणून अर्जुना, तामस अन्नाचा परिणाम वेगळा सांगण्याची जरुरी नाही, कारण तामस अन्न खाण्यात जे दुःख होते तोच त्याचा परिणाम होय असे देव म्हणाले. आता यानंतर आहाराप्रमाणे यज्ञही तीन प्रकारचा आहे ते ऐक. हे चांगल्या सुकीर्तिवंतांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, पण आता या तिहींमध्ये पहिल्या प्रथम सात्विक यज्ञाचे रहस्य सांगतो ते ऐक. फलाकांक्षा न धरणाऱ्याकडून विधीला अनुसरून असलेला व यज्ञ करणे हे कर्तव्य आहे म्हणून समाधानयुक्त मनाने जो यज्ञ केला जातो तो सात्विक यज्ञ होय. तर ज्याप्रमाणे पतिव्रतेच्या मनाचा संकल्प एक नवऱ्याशिवाय इतर ठिकाणी काम वाढू देत नाही, अथवा समुद्राला मिळाल्यावर गंगा पुढे धाव घेतच नाही, अथवा आत्म्याला पाहून वेद स्तब्ध राहिला, त्याप्रमाणे जे लोक आपल्या हिताच्या ठिकाणी चित्तवृत्ती खर्च करून कर्माच्या फळाच्या प्राप्तीविषयी कर्तेपणाचा अहंकार शिल्लक राहू देत नाहीत, झाडाच्या मुळाशी पोहोचल्यावर मग पाणी जसे मागे सरणे जाणतच नाही तर केवळ त्याच्याच ठिकाणी जिरते, त्याप्रमाणे देह व मन या दोहोंनी यज्ञनिश्चयाचे ठिकाणी गढून जाऊन जे काही इच्छित नाही, फलाचा अभिलाष टाकून आपल्या धर्मशिवाय इतर बाबींची आसक्ती सोडून सर्व अंगांनी परिपूर्ण अशा ज्या यज्ञाचे ते आचरण करतात. परंतु आरशात जसे आपण आपल्याला डोळ्याकडून पाहिले जाते अथवा अंधारात तळ हातावर असलेले रत्न जसे दिव्याने पाहावे अथवा सूर्य उगवला असता त्या योगाने आपल्याला जाण्याचा मार्ग जसा दृष्टीच्या आटोक्यात येतो, त्याप्रमाणे वेदाच्या सहाय्याने निश्चित करून ती कुंडे व मंडप आणि वेदी आणखीही साहित्याची विपुलता यांची जमवाजमव जणू काय शास्त्राने आपण स्वतःच केली आहे त्याप्रमाणे तो करतो. म्हणजे यज्ञाचे सर्व साहित्य शास्त्राप्रमाणे बिनचूक जमवतो. अंगावर सर्व अवयवांचे ठिकाणी जसे त्या त्या अवयवांना योग्य असे अलंकार घातलेले असावेत, त्याप्रमाणे जेथे जो पदार्थ पाहिजे तेथे तो पदार्थ व्यवस्थेने योजून, फार शब्दांनी काय वर्णन करू, जसे काही सर्व अलंकार घातलेली अशी यज्ञविद्याच यज्ञाच्या निमित्ताने प्रत्यक्ष मूर्तिमंत आली आहे, त्याप्रमाणे तो यज्ञ अंगे व उपांगे यासहित मोठेपणाच्या संबंधास डोके वर काढू न देता केला जातो. तुळशीच्या झाडाचे तर उत्तम प्रकारचे संरक्षण केले जाते, परंतु त्या संरक्षण करण्यात फळांचा, फुलांचा अथवा छायेच्या हेतूचा संबंध नसतो. अर्जुना, फार काय सांगावे, फळाशेशिवाय अशा युक्तीने जो यज्ञ केला जातो तो सात्विक यज्ञ आहे असे समज. हे भरतश्रेष्ठा, क्रियेने वरच्या सारखाच पण फलाचा उद्देश धरून व दांभिकपणे जो यज्ञ केला जातो तो राजस यज्ञ जाण. अर्जुना, आता रजोगुणी पुरुष खरोखरच याच्याच सत्वगुणाच्या यज्ञासारखा यज्ञ करतो, परंतु फलेच्छेने वगैरे करतो. जसे श्राद्धाच्या दिवशी राजाला भोजनाला आमंत्रण द्यावे जर राजा घराला आला तर त्यापासून फार उपयोग होईल. तो असा की आपली कीर्तीही होईल आणि श्रद्धाही राहणार नाही. त्याचप्रमाणे विचार मनात धरून तो रजोगुणी पुरुष म्हणतो की मला संपूर्ण स्वर्गप्राप्ती होईल व मी दीक्षित म्हणून लोकांना मान्य होईन आणि यज्ञही घडेल. अर्जुना, अशा तऱ्हेने केवळ फळाकरताच व आपले महत्त्व जगात प्रसिद्ध होण्याकरता जो यज्ञ करणे तो राजस यज्ञ होय. शास्त्रविधीला सोडून असलेला, ज्यामध्ये ब्राह्मणांना अन्न दिले जात नाही, असा मंत्रहीन, दक्षिणाविरहित, श्रद्धाविरहित अशा यज्ञाला तामस यज्ञ म्हणतात. पशुपक्ष्यांच्या लग्नामध्ये जसा विषयवासनेपेक्षा दुसरा जोशी नाही, त्याप्रमाणे तामस यज्ञाला आग्रहच मूळ आहे. जर कोणताही एखादा मार्ग वाऱ्याकडून चालवला जाणार नाही अथवा मरण जर येण्यास मुहूर्त पाहिल किंवा अग्नी जर निषिद्ध पदार्थास जाळण्यास भिईल तर तमोगुणी पुरुषाच्या आचरणाला वेदविधीचा धरबंध असेल. म्हणून अर्जुना, तो तमोगुणी पुरुषाचा आचार स्वैर असतो. तो कसा, तर पुढे सांगतात, येथे विधीची पर्वा नसते, त्याच्याकडे मंत्र वगैरे येत नाहीत, म्हणजे त्याला ऋग्वेदादी मंत्रांची व त्यातील स्वरवर्णाची जरूर लागत नाही. त्याप्रमाणे माशीच्या तोंडाकडून अन्न मात्र सुटत नाही, त्याप्रमाणे तमोगुणी पुरुष शास्त्रदृष्ट्या विहित निषिद्ध हे न पाहता स्वैर वागतो. ब्राह्मण संबंधाने जेथे ब्राह्मण हा शत्रू अशी समजूत असते तेथे दक्षिणेचा विचार कोठून होणार? वावटळ म्हणजे वारा सुटले असता त्यास अग्नीचे सहाय्य मिळावे, त्याप्रमाणे त्या यज्ञात विधी, ब्राह्मण, मंत्र, दक्षिणा वगैरेंचा अभाव एकत्र होतो. जसे निपुत्रिकाचे घर नागवले जाते त्याप्रमाणे श्रद्धेचे तोंड न पाहता सर्वही व्यर्थच खर्च होते. असा जो यज्ञाचा नुसता देखावा असतो त्याला तामस यज्ञ म्हणावे. अर्जुना, हे ऐक, असे तो लक्ष्मीचे निवासस्थान श्रीकृष्ण म्हणाला. आता गंगेचे एकच पाणी, परंतु ते निरनिराळ्या मार्गाने गेले असता ते एका मार्गाने अमंगलता प्राप्त करून देते व एका मार्गाने पवित्रत्व उत्पन्न करणारे होते. त्याप्रमाणे या जगात तीन गुणींच्या योगाने तप तीन स्वरूपाचे झाले आहे. ते तप एक प्रकारचे केले असता पाप देते आणि दुसऱ्या प्रकारे केले असता उद्धरते. हे बुद्धिमान अर्जुना, ते तपच तीन भेदांनी कसे झाले आहे म्हणून जाणू पाहशील तर आधी तपच काय आहे ते समजून घे. या जगात तप म्हणजे काय त्याचे स्वरूप तुला दाखवू पहा. नंतर तीन गुणांनी ते तीन प्रकारचे झाले आहे ते मागवून सांगू. तर शुद्ध तप तेही शारीरिक, मानसिक व वाचिक असे तीन प्रकारचे आहे. आता या तिन्हीपैकी शारीरिक तप ऐक. तर त्या तप करणाऱ्याला शंकर अथवा विष्णू यापैकी जो देव आवडत असेल तो देव, ब्राह्मण, आईबाप व गुरु यांचे पूजन, शुद्धता, सरळपणा, ब्रह्मचर्य.
आणि अहिंसा यांना शरीर तप असे म्हणतात. त्या प्रिय देवतेच्या मंदिराला यात्रादिक करण्याकरता आठही प्रहर जसा पायाला भोवरा बांधला आहे, देवाचे अंगण झाडून सारवून रांगोळी घालून वगैरे सुशोभित करण्याकरता देवाच्या पूजेला जे उपचार लागतील ते पुरवण्याकरता शास्त्रांनी सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे करण्याकरता त्याचे हात शोभतात. लिंग अथवा प्रतिमा डोळ्यांनी पाहिल्याबरोबर काठी ज्याप्रमाणे पडावी त्याप्रमाणे शरीररूप काठी टाकतो आणि शास्त्रोक्त आचरण व नम्रता आदी करून गुणांनी लोकात जे श्रेष्ठ असतील त्या ब्राह्मणांची चांगली सेवा करतो. अथवा प्रवासाने किंवा पिढीने अथवा संकटाने जे शिणलेले असतील त्या जीवांना सुख प्राप्त करून देतो. सर्व तीर्थामध्ये श्रेष्ठ जे आईबाप त्यांच्या सेवेवरून शरीराला खरोखर ओवाळून टाकतो आणि जो भेटल्याबरोबर संसारासारखे भयंकर दुःख नाहीसे करतो त्या ज्ञानदान करणाऱ्या व दयावान अशा गुरुला भजतो. आणि अर्जुना, स्वधर्मरूपी अग्नीमध्ये देह अहंकाररूपी जो मळ त्याला वारंवार स्वधर्माचरण करणे हीच कोणी पुढचे आच देऊन तो नाहीसा करतो. भूतमात्रामध्ये ब्रह्म जाणून तेथे त्यास नमन करतो. परोपकार करण्यात तत्पर असतो व स्त्रीविषयी क्षणोक्षणी मनोनिग्रह करतो. तो असा की जन्माच्या प्रसंगी मात्र स्त्रीदेहाला अंगाने स्पर्श झाला तेथून पुढे तो सर्व जन्म सोहळा करतो. भूतमात्रांच्या नावाने गवताच्या काडीसही तीत जीव आहे म्हणून हिसका देत नाही. फार काय सांगावे, तोडमोड करणे टाकून देतो. अशा प्रकारच्या वागण्याचा जेव्हा शरीरात उत्कर्ष होतो तेव्हा शारीरिक तप भरास आले असे समज. अर्जुना, हे सर्व करणे मुख्यत्व करून देहाच्या आधारावर आहे म्हणून मी याला शारीरिक तप असे म्हणतो. याप्रमाणे जे शारीरिक तप आहे त्याचे स्पष्टीकरण केले. आता पापरहित असे जे वाचिक तप आहे ते ऐक, जेणेकरून उद्वेग होणार नाही. एवढेच नाही तर ऐकणाराचे कल्याण होईल असे सत्य, प्रिय आणि हितकर वाक्य स्वाध्याचा, वेदाचा अथवा नामाचा अभ्यास यांना वाङ्मय तप असे म्हणतात. तरी लोखंडाचा आकार व वजन ही मुळीच कमी होऊ न देता जसे त्या लोखंडास परिसाने सोने केले त्याप्रमाणे जे बोलणे ऐकणाऱ्याच्या जवळ असलेल्या जोडीदाराला दुःख न देता सुख होईल असा चांगलेपणा ज्या बोलण्यात दृष्टीस पडतो. पाणी मुख्य झाडाला जाते आणि पाटाच्या काठावर असणारे गवत सहजच जगते. त्याप्रमाणे कोणा एकाला उद्देशून बोलले असता त्या बोलण्यात सर्वांचेच हित होते. जेव्हा अमृताची गंगा प्राप्त होते तेव्हा ती प्राणांना अमर करते व स्नानाचे पाप व ताप नाहीसे करते आणि तिचे अमृत प्यायले असता गोडीही देते. त्याप्रमाणे अज्ञान नाहीसे होते, आपला अनादीपणा पुन्हा प्राप्त होतो व ज्याप्रमाणे अमृताचे कितीही सेवन केले तरी त्याचा वीट येत नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.